हाय सर्वांना, स्वरूप रेशमाच्या दुनियात स्वागत आहे. आज आमची सासूबाई येणार आहे, तर तुम्हाला मी भेटू घालते माझ्या सासूबाईंना. आल्या वाटतं माझ्या सासूबाई. आई, तुम्ही?
मस्त मस्त, छान छान छान.
बघा, माझ्या सासूबाई आलेल्या आहेत.
छान छान, एकच नंबर. काय म्हणायचं?
हो का, माझ्या सासूबाई आलेले आहेत, आत्ताच आले तर, आणि तुम्हाला ओळख करून देते. हो का, हात जोडून उभं राहिले.
प्रवास चांगला झाला.
कसा प्रवास झाला आहे तुमचा?
चांगला झाला प्रवास.
कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, छान वाटतंय.
हा.
हां.
चला मग, तुम्हाला चहा पाणी करते.
हां, चला चहा पाणी करा.
आई आलेले आहेत. आता मी भाज्या नीट केलेल्या आहेत, कोथिंबीर नीट केली. आता आई आलेले आहेत, त्यांना आपण चहा बनवूया. हे बघा, दूध दूध काढलेलं आहे. आता मी चहा बनवणार आहे. चला, चहा बनवताना दाखवते तुम्हाला. आमच्या आई आले, ते आल्या आल्या ताईंना सांगतात फोन करून की मी पोचले म्हणून.
हे का आता हे पिढी चालू आहे आता मी दिस.
आवाज हा का, आमच्या ताईंना बोलत येते आई, आताच आले म्हणून.
हाय हाय. मग मी पोचली का म्हणून चौकशी करा म्हणून फोन केला.
हा.
मग मी आमची सकाळपासून प्रवास मध्ये होती.
हा.
हं, झालं का चहा पाणी? बरं आहे का सगळं?
हो, बरं आहे की. तर आता आईंसाठी चहा बनवायचा आहे. चला, चहा बनवूया. व्हिडिओ बन. हे पहा, मी चहा बनवत आहे. या सर्वजण चहा पिण्यासाठी. या सर्वजण चहा पिण्यासाठी. हे बघा, चहा झालेला आहे. चहा आपण देऊया आईला. चला.
काय चालू आता?
धरा आई चहा.
हां, द्या.
आमच्या आईला चहा केला तरी आमची आई अजून फोनवरच बोलते ताईंला.
ते हिडीमध्ये बोलवते ते.
आई, चहा प्यायला बोलूया आपल्या युट्यूब फॅमिलीला.
या या, चहा प्यायला या. चहा लय छान झालाय.
या, आमची आई चहा प्यायला बोलवते.
आमच्या सुनबाईने चहा केलाय, रसमाने चहा केलाय. मला लेक.
हाय सर्वांना. हो का, आता जेवण झाले, आता जेवाय बसायला लागलो. या जेवायला सगळे. आई, काय काय केलंय जेवाय सांगा बरं.
हां. डाळ भात, पापड, भाकरी, डाळ भात, मी शापूची भाजी, पापड, अजून ही ककडी,
दाखवू का मी काय काय आहे जेवायला?
बघा.
बघा किती छान आहे, छान आहे.
सुरू जेवायला बोलवा.
छान झाले, छान.
या जेवायला.
जेवायला या.
मम्माच्या.
हो का, असं जेवण आहे. आई जेवण करते ती. ये जेवायला सगळेजण. आता मी जेवायला बसणार आहे. हो का, हाय करा.
हां.
हाय.
जाऊबाईच्या घरी गेलेत आई, आल्यावर दाखवते तुम्हाला. आई आलेल्या दिसत आहेत. चला बघूया आपण आई आले. हो का, आई आलेले आहेत तिकडून. जाऊबाईच्या घरी गेल्या होता आई. हो का, आई आलेले आहेत. चला आईंसाठी शाबू बनवूया. आई हॅलो करा. हां बोला.
धाकट्या सुनबाईकडे गेली चहा पाण्याला.
हां बरं, चला आईंना शाबू बनवूया आपण. चला या आई. हो का, शाबू बनवायचं काम चाललंय. बटाटा आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. आता साबुदाणा ओतूया आपण त्याच्यात.
आहे पांडुरंगाची वा ते आहे उपास आहे आज.
उपास आहे काय?
एकादशी, एकादशी आज.
एकादशी आहे काय?
हा, एकादशी आज.
चला आईसाठी खिचडी बनवूया, म्हणजे साबुदाणा.
हा, पंधरवाडी एकादशी आज.
तुम्हाला दाखवते. चला शाबू कसा बनव.
पडते हाय.
ही आपण आता शेंगदाण्याचं कूट टाकूया त्याच्यात.
छान छान चाललं.
आता झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. मग आई देवाला निवद दाखवते. शाबू बनवलाय ते ठेवायला लागले. देवाच्या पाया पडायला लागले. हे बघा आपला शाबू तयार आहे. चला आईला देऊया. शाबू दिलाय खायला. हे काय आई बसलं.
शाबू, दूध, ककडी, पाणी.
आई खाऊन सांगा कसं झालंय.
लय छान झालाय.
खाऊन तर सांगा.
बर, मी खायला बसते, मी खाते, तुम्ही बी खायला या, जेवायला या.
कसं झालंय आई?
छान झाला, छान. एकच नंबर झाला.
दादू आले, भेटूया आपण.
हां.
बाय का.
हाय मित्रांनो, सोनू स्कूलवरून आलो आहे. आता मी कपडे चेंज केले आहे. आता मी ट्युशनवर जाणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.